आज बाबूच्या म्हणजे ते डोक्यावर उंडे टाकतात नाही, उंडे टाकतात नाही. हा.
केस कापलेत ते उंडे टाक.
हा, केस कापलेत त्याच्यामुळे ते उंडे टाकावे लागतात.
खाली पडती ती दोन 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 दोन.
हा, सगळी जण उचलाचं बाबू खाली पडतील ते.
खाली पडते बघ काय.
अरे उचलाच. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार ना. आता आम्ही चाललेलो आहेत मंदिरामध्ये दर्शन घ्यायसाठी. सगळी तर रेडी झाली, अर्धी माणसं आमची गेलीच, ती 5 वाजताच उठलेली होती. आम्ही थोडी लेट उठलो दोघीजणी. तर आता आम्ही दोघीजणी पाटून पाटून चाललेले आहेत. चला आता रोशन सुद्धा रेडी झालेला आहे. चला आता आपण निघू ना. माझा गोगल पहिला कुठे येतो बघून दे मला. का सांगू, आम्ही लवकर निघलो, नंतर भरपूर असा ऊन लागल ना, त्याच्यामुळं सगळीजणं लवकरच निघलेले आहेत दर्शन घ्यायसाठी. आता रेडी झालेलो आहे मस्तपैकी. कशी वाटते ते? हा बघा कसा डान्स करते. हा ना जोरान.
लत तुझे दारान ग आई तुझे पालखीला.
चला, रोशन तर नाचते इथं, तो बी येते म्हणून त्याच्यासाठी थोडी थांबलेली आहेत आम्ही दोघी जणी.
मोठा वाकला ना रासभर.
ए चल रे बाबा, पटापट रेडी हो. तुझी चप्पल एक कुठे टाकलीस?
वाटते ना ते मी तुम्हाला
काय बोलतोस? काय आणलंस? ए दर्शन नाही घेतला काय नाही, तर खायची सुरुवात सकाळी.
खायची सुरुवात आहे बाई, मला नको.
का आरसा पाहिजे का? थांब देता. तशी आपण आले पायथ्याशी आलेलो आहेत. नजारा बघा सकाळचं, किती वातावरण किती भारी वाटते एकदम. खूप छान वातावरण आहे.
मस्त केलं आता.
चला घ्या आतमध्ये. शांत व्हा, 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 शांत व्हा.
नको थांब.
या वरती या.
अर्धा अर्धा घ्यायचा.
मंदिरात ठेवा जा, काय नाही बोलणार. इतकं वजन घेशीव आता चालत नाही तो काय नाही.
हा मस्त.
चला चला. आम्ही रात्री आमच्या हवा निघलेली.
बेलापूरवरून झाले.
आपल्या व्हिडिओ नाही, सगळे आंघोळ करतात बरं, ऊन नाही तर पटकन जावं.
गाईज आता आम्ही चाललेलो आहोत हल्लू हल्लू.
कारण की माझी ताई लगेच दमते, कुठे पण गेली लगेच दमते.
हो, दम लागते मला, जमत नाही. आणि ही बघा, हे बघा फॅमिली.
ताईच्या भेटीला आलं तर कधी आम्हाला दम लागत नाही. पूर्ण आपली फॅमिली आहे. लावा ना वतारण वतारण वतारण.
आम्ही साऊंड घेतलेला, साऊंड मधूनच बंद पडला, मग ठेवला त्याला खालीच ठेवलेलं आहे साऊंडला.
जाताना घेऊन जाऊ.
जाताना घेऊन जाऊ. लय गरम करत गाईस, खूप गरमी होते. तरी किती वाजलं? 8 वाजले असतील. 7 वाजले अजून, 7 वाजले. बस इथं. आणि रोशन बघा कुठे वरती बसलाय. सगळी मंडळी बसलेली आहेत वरती. मग गरम नाही होत मग काय होते बघा निथाल्लू म्हणजे. सगळे इथं थोडं दमलेले आहेत, बसलेले आहेत. हल्लो हल्लो आपण जाऊ वरती.
नुसतं दमलंय.
आणि इथं आपली प्रिया सुद्धा बसलेली आहे ना. प्रिया, प्रियाला बी बाबा घांब किती फुटलाय.
काय करा
माझा बा अवतार कसला डेंजर झालाय.
तरी आपण खालपासून थांबलो ना, इथेच येऊन थांबलो.
हो मस्त डोंगर वाटते.
तुला चांगलेच का आमचे?
जय.
तसेच आम्ही जस्ट पोचलेलो आहेत मंदिराच्या वरती. हे बघा पूजा बी भरपूर घामाघूम झालेली आहे ना. मला तर बघा किती घाम फुटलेला आहे एकदम डेंजर. आता आपण माऊलींचं दर्शन सुद्धा घेऊ. सकाळचं एकदम जरा लाईनीला आहेत आणि लाईनीला असता असताना सगळ्यांची मस्ती चालू आहे मस्तपैकी. खूप छान वाटते. मस्त बोलत बोलत आम्ही चाललेलो आहे माऊलीचं दर्शन घ्यायसाठी. हे बघा लाईन आहे, एवढी नाही लाईन. आता आपल्याला दर्शन होणारच आहे माऊलीचा.
त्यानं उलट दर्शन केलं.
ये आवाज जानी पहचानी लग रही ना.
चला पुढे. आता लावतात, माझं केलंय आज जमणार नाही, तुम्ही पुढच्या आठवड्यात आलं तरी सकाळ सकाळ लावू आपण.
घे पाया पडतो.
आता ते ओलंय, माझं केलं ते लावत नाही, सुकलं नाही ते अजून.
बाबू थांब, बाबू थांब, चल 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 तिकडे चल.
जरा या प्रसंग येणार.
ये ये. आता आमचे बाबूचे केस काढायचे आहेत, मस्त पैकी टक्कल करायचंय बाबूचं आमचे. चल तिकडे चल ये ना. आमचं दर्शन बी खूप छान झालेलं आहे. पूजा, कसा दर्शन झाला? मस्त नाही? चल तिकडे चल ये.
निकरबा ऐसे ना.
मग काय करू मग चालूच आहे.
करू.
हा, ऐसा फुक मार.
इकडे बघ, कॅमेरा बघ, कोणला जाऊ.
सगळं काय होते असं कापायची दुपटायची नाही आहेत.
ए
दादा, हे दोनच केस कापलीस.
हा
अरे ती फूक मारून व्हिडिओ काढायची होती ना.
या आता अजून तुझं काम ना कापला.
ना, आता पकडायला लागेल ना त्याला. बाबू आमचा लढायला लागला.
ए बाबू, मी आयलो. ए क्या, ए तुझा बोट
करलं नव्हतं. हो ग. इथं बसले आणि इथं बसले आणि सगळी जण मंडळी आपली बसलेली आहेत. इथं बाबूचे केस सुद्धा काढता नाही. इथं आमचा भाऊजी सुद्धा आहेत. बाबूचे सुद्धा केस काढले आहेत ना. बाबू भरपूर लढतय.
आता दादा, एक फोटो का?
काय नाही, काय नाही. हो, हे ब्लेड लागले का त्याचे?
हा, त्याला दे. या बाबू, या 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 बाबू.
गप गप गप. आयडिया लावायला पाहिजे होती
याच्या हार घाल ना घाल्यान.
तिला बोलू ना.
हार घालत असतं ना.
इकडे सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे.
चला, उशीर झाला.
हे घे पकड.
पकड का, मी बोलते तुला, पकड.
चला आता आम्ही निघलेलो आहे खाली जायला. दर्शन तर खूप छान झालेलं आहे आपला.
दर्शना निघले आहे, दर्शन घेऊन घराचे.
हो, माझं नाव बी दर्शन आहे आणि दर्शन सुद्धा झालेलं आहे.
दर्शन सुद्धा झालंय. भरपूर युनिक मजा मस्ती जाम केली आम्ही सगळ्यांनी.
हा केली. हो,
आणि इथे येण्याची प्रत्येकाची इच्छा असते आणि आमची तर इच्छा नेहमीच पूर्ण होत असते.
इच्छा असते.
काही ना काही म्हणजे रूपामध्ये आम्हाला इथे यावंच लागतं.
काय ना.
म्हणजे माऊली आम्हाला बोलूनच घेते कधी ना कधी. म्हणजे असं म्हणजे आता पण बघितलं तुम्ही, केस वगैरे काढायला आले बाबूचे.
हा,
सो सगळेजण आले फॅमिली सोबत. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा भरपूर सुंदर वाटतं सगळ्यांना.
मस्त आमची एन्जॉय बी चालू आहे.
तसे झालेले आहेत आम्ही. आणि इकडे बघा, याई खाऊन बिवून आम्हाला काय ठेवलंय का नाही काय माहिती नाही. सगळी मंडळी बसलेली आहेत. आई, तू आलीस पाय भरून? हो का? हो हो, थोडंसंच आहेत. कांदे पोहे केलेले आहेत. आता आम्ही नाश्ता इथं करून घेतो. सगळे लोलता इथं. बाबू, ए बाबू, ए टाकले, जाम लढत होता केस करता नाही मग. ए चकलू, टकलू, ए टकलू. आज बाबूच्या म्हणजे ते डोक्यावर उंडे टाकतात नाही, उंडे टाकतात नाही. हा.
केस कापलेत ते उंडे टाक.
हा, केस कापलेत त्याच्यामुळे ते उंडे टाकावे लागतात.
खाली पडती ती दोन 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 दोन.
हा, सगळी जण उचलाच बाबू, खाली पडतील ते.
खाली पडते बघ काय करायचं?
अरे उचलाच.
डबल डबल टाकायचं.
हा, टाक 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 आई, टाक.
पाच वेळा ना करता नाही.
<laughs> हे आवरी, ए ए, ए, पोऱ्या लढला, ए पोऱ्या, आई उचल त्याला, आई उचल.
चला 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 या, या.
बाबू आमचा लढा लागला, घाबरला.
माझे बाबा.
गप गप.
हा, पाच वेळा.
नाही, एकदाच.
पाच वेळा.
हे बघ, आई लाडू कसं घेतलं.
ए, मला दे.
आईला दे ना आम्हाला. पोराई पलवलं.
ए, ये बघ आता.
तुम्ही नाही खायचा? नाही खात.
आई बापांनी नाही खायचं.
मग डब्याने आम्ही घरी जाऊन खाऊ.
बाबू कचा, हे कचा.
हे बघ असं.
ई. तोंड बघ कसं दात आलं त्याला.
दातले चार दातले.
हा? आई ई. आम्ही जेवायला बसले, पूजा आणि मी मस्तपैकी. इथं आईसा बसले, मोबाईल बघतात व्हिडिओ. चला, पहिला जेवून घेते. 12 वाजले. हे लोक आईस्क्रीम खातात.
माईला नाही, ओवीला पण नाही ना माईला पण नाही.
बच्चे
सगळे आपले मंडळी झोपलेले आहे तिथं.
बघू.
आता आम्ही निघलेलो आहेत घरी जायला. मस्त की सगळ्यांची एन्जॉय सुद्धा झालेली आहे. आणि बघा, सगळी जण सामान भरतात, सगळ्यांची पॅकिंग चालू आहे, भांडी बिंडी सगळ्यांची गडबड चालू आहे, भरपूर गडबड चालू आहे. मी बी निघलेलो आहे, इथून काहीतरी घेते आपल्याला खायसाठी.
माझ्या जोडीला ये बसायला.
सगळे निघलेले आहेत जायसाठी.
मीच भेटतो बरं.
आता आम्ही निघालेलो आहेत घरी जायला.
गाईज बघा, आमची आई टेम्पो मध्ये बसलेली आहे. इथं आमची ताई सुद्धा बसलेली आहे. काय नाही, थोड्याला नाही लागली. आणि इथं आमची गायत्री, इथं सगळी पोरं आमची झोपली वरती. ए बाबू, आई नाचतय. चलो घरी. हाय कविता. भरपूर कंटाळा आलाय. आता मी निघलेलो आहे घरी जायला. मगाशीच पोचलेलो आहे, 4 वाजताच पोचलेलो आहे मी. आता चालू आहे, लगेच घरी निघलो. का सांगू, यांना बी आमच्या कामाला जायला लागेल, त्याच्यामुळं मी लगेच निघलो. येईन वस्तीला, पण आता नाही येणार, आता चाललो मी घरी. चला आता आपण तिकडं जाऊनच भेटू. धंद्यावर बघा, आई बसली आमची, काय पिते काय माहिती नाही. आई दाखवते ग्लास. मच्छी घ्यायसाठी थांबलो आम्ही. दे काहीतरी भर. हा दे, कोलबी दे, कोलबी दे. दुसरा क पापलेट दे.
पापलेट.
बस.
कोलबी मग.
मग कोलबीच देते आई.
मोठी मोठी.
बाबूला माझे कोलबी पाहिजे.
मोठी कोलबी.
हा, मोठी कोलबी देते आई. आम्ही चाललो आता, आमची ट्रेन येणार आहे 7 वाजता.